रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. कपाळी गंध लावू हरे राम कृष्ण गाऊ. कपाळी गंध लावू हरे राम कृष्ण गाऊ. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. आषाढीचा दिन भाग्याचा, वारकऱ्यांना लाभला. आषाढीचा दिन भाग्याचा, वारकऱ्यांना लाभला. भक्तिभावे विठ्ठल धावे भक्तांसाठी राबला. भक्तिभावे विठ्ठल धावे भक्तांसाठी राबला. गाऊ नाम ते निष्काम ज्ञानेश्वर तुकाराम. गाऊ नाम ते निष्काम ज्ञानेश्वर तुकाराम. श्रद्धेचे पुष्प वाहू त्या समचरणीच राहू. श्रद्धेचे पुष्प पाहू त्या समचरणीच राहू. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. कपाळी गंध लावून हरे रामकृष्ण गाऊ. कपाळी गंध लावून हरे रामकृष्ण गाऊ. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. भगवंताच्या चरणाशी भक्तिगंगा वाहते. भगवंताच्या चरणाशी भक्तिगंगा वाहते. संतांची तर पूर्ण परीक्षा थोर विठाही हे पाहते. संतांची तर पूर्ण परीक्षा थोर विठाही हे पाहते. गाऊ नाम ते निष्काम ज्ञानेश्वर तुकाराम. गाऊ नाम ते निष्काम ज्ञानेश्वर तुकाराम. आम्ही शुद्ध जलाने नाहू तो गोड प्रसाद खाऊ. आम्ही शुद्ध जलाने नाहू तो गोड प्रसाद खाऊ. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. कपाळी गंध लावू हरे राम कृष्ण गाऊ. कपाळी गंध लावू हरे राम कृष्ण गाऊ. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. जगावेगळी मूर्ती आगळी पंढरपूरच्या तीर्थाची.
जगावेगळी मूर्ती आगळी पंढरपूरच्या तीर्थाची. मुक्ती फळे चाखाया मिळती संतांना भावार्थाची. मुक्ती फळे चाखाया मिळती संतांना भावार्थाची. गाऊ नाम ते निष्काम ज्ञानेश्वर तुकाराम. गाऊ नाम ते निष्काम ज्ञानेश्वर तुकाराम. हा धर्म जगी उंचावू त्या एक रूपात सामावू. हा धर्म जगी उंचावू त्या एक रूपात सामावू. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. कपाळी गंध लावू हरे राम कृष्ण गाऊ. कपाळी गंध लावू हरे राम कृष्ण गाऊ. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. भक्तवत्सल रखुमावरची मूर्ती आहे सावळी. भक्तवत्सल रखुमावरची भुक्ती आहे सावळी. प्रभू अनंत सर्वा ठाई हृदयाच्या त्या राऊळी. प्रभू अनंत सर्वा ठाई हृदयाच्या त्या राऊळी. गाऊ नाम ते निष्काम ज्ञानेश्वर तुकाराम. गाऊ नाम ते निष्काम ज्ञानेश्वर तुकाराम. हा भोळा भाव दाऊ हा देह तिथे विसावू. हा भोळा भाव दाऊ हा देह तिथे विसावू. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. कपाळी गंध लावू हरे राम कृष्ण गाऊ. कपाळी गंध लावू हरे राम कृष्ण गाऊ. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. नाचत सारे जाऊ श्री पंढरपूर पाहू. धन्यवाद.